ही कशान धुंदी आली, ही कशान धुंदी आली, काय समजना काय उमजना, हा चांद नभी ही पुनव उभी रेशमी धुक्यान न्हाली, ही कशान धुंदी आली.
आ, हा वा, आज मधुचंद्राची रात्र, हनीमूनची रात्र. हा, फायनली तो क्षण माझ्या आयुष्यात आलाय ज्याची मी लहानपणापासून वाट बघतोय ग. ए, ए,
अय्या, तू या क्षणाची लहानपणापासून वाट बघत होतास?
ए मस्करी ग, मस्करी, मटकरी.
मश्कली. पण गौऱ्या, किती हेक्टिक गेला ना रे मागचा अख्खा आठवडा.
हा हा ना यार, ते तुझा तो खडूस बाप गौरव नाही, प्रसाद खांडेकर.
गौरव पीजे कुठचा.
हे पीजे मटकोली ना, मटकोली.
<laughs> ए
टिंग टॉंग.
आत्ता नको,
गौरव बघू दे ना यार कोण.
नको ना, नको ना.
गौरव बघू दे ना कोण, प्लीज. असं काही करतो? अय्या बाबा.
बाबा बाबा काय
हा बोला बाबा.
भंडारी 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 भंडारी.
बाबा बोला, बाबा बोला, बाबा बोला. <laughs> बाबा तुम्ही पण ना.
मजा मजा आली, मजा आली.
काय काय झालं, का फोन केला?
अरे सकाळ झाली, उठा आता, पहाट झाली, चला देवा उठला, चला दिवाबत्ती करा, दिवाबत्ती करा.
हो बाबा, मी युएस ला आहे की नाही, इथे रात्र आहे आता.
अरे असं होतं लक्षातच राहत नाही काय त्या.
हो हो ना.
बघा थंडी आहे का, थंडी है ना.
हो बाबा खूप.
ते एक काम कर, तुझ्या पर्स मध्ये ना निलगिरीची बाटली ठेवली आहे, ते दोन थेंब ना रुमालावर टाक आणि हुंगत बस, नाही तर काय सर्दी होईल, सर्दी, कळलं का?
हा हो बाबा, हो बाबा.
कार्टे फक्त हो बाबा हो बाबा बोलतेस काय कळत नाही. जावई बापूंना फोन दे, फोन दे म्हटलं ना जावई बापूंना.
बाबा आता नको ना. हो बाबा.
झोपलोय म्हणून सांग त्याला, झोपलोय मी,
गौरव बाबा आहेत माझे.
झोपलोय.
मी स्पीकरवर टाक. हा बाबा बोला.
हा हा बाबा बोला बोला बाबा.
का झोपलं म्हणून सांगा का, आमची पोरगी खोटी नाही बोलणार, संस्कार दिलेत तसे.
आणि खरंच सांगा जावई बापू, एवढ्या लवकर खरंच झोपणार आहात का हो?
बाबा तुम्ही पण ना.
नाही ना मग आणि काय शिवाली सांगत होती थंडी आहे तिकडे.
हो खूप आहे, खूप आहे.
हा मग तिच्या ना पर्स मध्ये एक निलगिरीची बॉटल ठेवली आहे, तर दोन थेंब रुमालावर टाका आणि तिला वास घ्यायला द्या. काय थंडी वाजली ना की तिला सर्दी होते, मग ते अक्का हनीमून तिचं गळत असलं नाक साफ करत बसावं लागेल तुम्हाला.
बाबा.
तुझा बाबा येडाय काय ग? हनीमूनच्या रात्री बायकोला सर्दी बिर्दी होईल असं बोलून मूड घालवतोय ग सगळा माझा.
हो जावई बापू, हनीमूनला मूड जाऊ नये म्हणूनच सांगतोय.
हा तुम्हाला ऐकू आलं?
ऐकू आलं की हात ठेवला तरी बोटांची फट राहते हो. ध्वनी तरंग ती केवढीची फट त्यांना लागते आहे की नाही? आणि मग ऐका,
हा हा
हो
थंडी आहे तर तिला ना मफलर मध्ये गुंडाळून ठेवा हो.
हो हो बाबा हो
आणि तुम्ही पण कान टोपी घाला.
हो हो बाबा हो.
नाही फक्त हो हो बोलू का, माझा विश्वास नाही, मला व्हिडिओ कॉल लावून दाखवा.
We we we
अहो बाबा, अहो हनीमूनला विडी.
नाही नाही माझा विश्वास नाही, व्हिडिओ कॉल आत्ताच्या आत्ता
अहो बाबा असं नाही होतो बाबा.
ला ला
अहो, ठीक आहे ठीक आहे, काढ
आत्ताच्या आत्ता लावा म्हणतो ना, लावा लवकर लावा.
हा हा
काढ सगळं काढ. अरे काय अगं तुझा बाप येडाय का ग? अगं अगं हनीमूनच्या रात्री मफलर आणि स्वेटर घालून कोण झोपतं ग?
हम्म काळजीने सांगतात रे ते.
काळजी काळजी, अरे काय लवकर चल लवकर, पटपट कर.
हो लाव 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 व्हिडिओ कॉल लाव, सरक तिथे.
बाबा हे बघा आम्ही की नाही मस्त दिसतोय की नाही, सगळं घातलंय आम्ही.
आ
आता फोन ठेवू?
ते घाई घाई शर्ट उलट घातले तर नीट करा आधी. जावई बाबू साधा सुद्धा समजू नका, निलगिरीचं तेल मी डोळ्यात पण घालतो, समजलात का? हा आता चला करा मज्जा करा मज्जा. हा
काय मज्जा करा, काय मज्जा काय करा.
तर काळजीने बोलतात ना, त्यांना असं सरळ सगळं आवडतं, काटेकोरपणा खूप आवडतो त्यांना.
म्हणून बालवयात लग्न लावून दिले मुलीचं.
गौरव
मटकोली बाबू मटकोली ना, रात अकेली है
कळले ना, कळले. इश
बुझ गए दिए आके मेरे पास मानो मेली.
गौरव. मी नाही मी नाही मी नाही. बाबा बोला, बाबा बोला, बाबा बोला, बाबा बोला.
भंडारी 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 मस्त मस्त आपलं मस्त जमता.
काय काय झालं बाबा?
शिवाली अगं आज चतुर्थी आहे, चतुर्थी.
हो हो हो
संध्याकाळी सात पस्तीसचा मुहूर्त आहे चंद्रोदयाचा, तर बरोबर सात पस्तीसचा चंद्र बघ हो, आणि नंतर उपवास सोड.
हा हा. अहो बाबा बाबा पण इथे ना चंद्र उशिरा उजडतो.
हा
तिकडचा कधी पण उजेडतोय, तू भारताचा चंद्र पाळ, कळलं?
बाबा बाबा
आपण आपला चंद्र सोडायचा नाही.
हो
बाबा ठेवा आता फोन ठेवा.
ना ठेवतो ठेवतो तसं काय ना.
झोप आली से बाबा, ठेवा ती झोप आली झोप.
आ जाऊ बापू, खरंच सांगा, झोपणारच का हो? नाही खरंच सांगा, आता खरंच झोप आली का? आम्हाला काय कळत नाही काय?
बाबा कळतंय ना तुम्हाला, मग ठेवा ना आता फोन.
आहा, करा करा मज्जा करा मज्जा.
मज्जा
हो हो बाबा.
हे काय चाललंय असं? काय मज्जा बिज्जा कसं करणार? जाऊ दे, मी झोपतो, जाऊ दे, मी झोपतो.
ग- गौरू गौरू, अरे अरे मी मी सॉरी बोलते ना बाबांकडून, प्लीज.
नाही.
हे बघ, हे बघ, मी ना हा मोबाईल सायलेंट केला, आता नाही वाजणार, नाही वाजणार. गौलू, अरे यार तुझं लहानपणापासूनच स्वप्न होतं ना हे ना. कुछ ना कहो, कुछ भी ना कहो.
समीर वा. वा सम्या.
बस बस बाबा.
इन्स्पेक्टर राणे बोलतोय, Rane, you are under arrest.
बाबा आवाज बदलून तरी फोन करायचा हो, किंवा दुसऱ्या नंबरवरून तरी करा निदान.
जावे बाबू, तुम्ही कशाला फोन उचललात? ते माझं आणि शिवालीचं ठरलेली गंमत आहे, असं काय करताय?
अहो गंमत करायला आम्ही आलोय ना इकडे,
अहो, तेव्हा मी अहो मी बोललो इन्स्पेक्टर राणे बोलतो, मग ती बोल.
आम्ही आलोय की नाही? ए तू ठेव फोन, ठेव तू फोन.
ग- ग-
तुझा फोन कुठे? कुठे तुझा फोन कुठे? तो पण फोडणार. कुठे तुझा फोन?
तू आता बोललास तो माझाच फोन होता गौरव.
माझा फोन कुठे? तुझ्या नाही लागला तर तो माझ्यावर करेल तो थेरडा.
ग- गौरव, हे बघ, हे बघ, हे बघ बाबू, मी मी हा केला स्विच ऑफ. आता नाही येणार माझ्या बाबूला लात, नाही देणार कोणी, नाही देणार ना बाबूला लात माझ्या. बाबू हनीमूनला आलो ना, हनीमूनला आलोय ना, शांत हो ना.
लहानपणापासून ते स्वप्न होतं ग माझं. अगं किती वाईट दिसतंय ग हे.
गौरव, गौरव माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, बघ मी किती सुंदर दिसते ना.
हो
आपण इथे हनीमूनला आलोय ना,
हो.
बघ ना मी किती मादक दिसते.
अगं पण तुझा तो बाप माझा मधला फोन करून डिस्टर्ब करतोय ना ग, कसं करायचं?
आ मी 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 शॉली बोलते माझ्या पिल्लूला, मी शॉटी बोलते ना.
तू बोलते सॉरी झुंबू चुकू.
I love you.
काय फोनच स्विच ऑफ केला आता, काय खेळ काय मजाच नाही काय यायला. शे.
हे बघ, आता कोणच नाहीये इथे,
कंटाळ.
हा ए ए पण नक्की दोन्ही फोन स्विच ऑफ केलेस ना ग तू?
फक्त तू आणि मी. हो बाबू, आता तू नाही का माझा फोन फोडलास आणि मी आता हा फोन तुझ्या समोर बंद केला.
हा
आता ना नो डिस्टर्बन्स, फक्त तू आणि मी.
मी काय नाही करत आहे.
गौरव डोर बेल आहे. अरे
अरे आता कोण, आता कोण आलाय मरायला?
Hello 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 sir, हो मी दत्तू.
ए ए मित्रा, ए ए बाळा, ए मित्रा, ए ए ए हा मग
I am Dattu.
U S मध्ये पण दत्तू?
हो सर.
झालं सगळं? कशाला आल्यास ते सांगशील?
सॉरी सॉरी वाजव रे.
कॉर्डलेसवर कोणाचा फोन आलाय? हॅलो बाबा.
काय जावई बापू, आ? अरे वा, मोबाईल स्विच ऑफ केला का हो? आ? आता कळलं ना बायकोचा बाप किती खडूस आहे ते.
बाबा असं काय बोलताय तुम्ही आता?
आता तो का म्हणतो, तो, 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 तर लग्नाच्या दिवशी माहिती आहे ना शिवालीला मेसेज केला आठवतं का? तुझा खडूस बाप कधी एकदा त्याला सोडून इथून युएस ला हनीमूनला जातो असं झालंय, आठवतं का मेसेज केलेला शिवालीला?
बाबा तुम्हाला कसं कळलं हे?
कारण तो मेसेज ना शिवाली सोबत तुम्ही चुकून मला पण पाठवला. म्हटलं जाऊ दाखवूया जावई बापू ना बाप किती खरंच किती खडूस आहे ते.
बाबा बाबा सॉरी.
जाऊ द्या, काय नाही, कसं आहे, खडूस हा शब्द मुळात सासऱ्यासाठीच तयार झालाय. मी पण माझ्या सासऱ्याला खडूसच बोलायचो हो. काय माझ्या हनीमूनच्या दिवशी ना माझ्या मित्राने असं खूप छळलेलं मला. म्हटलं युएसला तुमचे कुठले मित्र, म्हटलं आपणच छळूया म्हणून म्हटलं. काय आता नाही करणार डिस्टर्ब, हा आता करा मज्जा, करा मज्जा. हा
हळू हळू गौरव.
अगं बाळा, थोडीशी अडचण होते तुझी, तू इथे येतोस का बाळा? आम्हाला जरा भांडायचं. हा, ब- ब- बस इकडे, जरा भांडून घेतो आम्ही. तुझा बाप किती महाचॅप्टर निघाला ग. काय महाचॅप्टर किती निघाला ग ग तो.
अरे पण ते बोललेत ना आता नाही करणार म्हणाले ना फोन, मग नाही करणार, नाही करणार.
नाही करणार ना देवा. हे घे दत्तू बाळा, हे पैसे ठेव. आता कुठलाही कॉर्डलेस लँडलाईन आला तरी यायचं नाही इथे. हा हा, आणि तोही स्विच ऑफ करून ठेव.
Yes sir. Sir, तुमच्यासाठी फोन.
तुझ्या मोबाईलवर पण फोन. हॅलो.
जावई बापू, कॉर्डलेस पण स्विच ऑफ करणार माहिती होतं. हॉटेलला सगळ्यांचे नंबर घेतले. आता बघा सकाळी पाच वाजता तुम्हाला फोन करून उठवतो की नाही. आ? अरे वा रे वा.
गौरव, गौरव, गौरव,
मस्त झाला परफॉर्मन्स दत्तू, आप छा गए. <laughs> विचारा सरपंचांना, त्यांना कशी वाटली ही गंमत?
प्रसाद, अम, एवढा खडूस आणि चिवट बाप उभा केलास ना, हे मला असं थोड्या वेळाने एवढं इरिटेट व्हायला झालं, म्हटलं ही शिवाली फोन सायलेंटवर का नाही टाकत आहे, स्विच ऑफ का नाही करत आहे, तर त्याच्या पुढचाही तू मार्ग निवडून काढलास. खूप धमाल आली आणि एकदम फुल ऑन परफॉर्मन्स. गौरव, शिवाली फारच सुंदर ग. म्हणजे कुठेही प्रसाद या ॲक्टमध्ये असा विचार करण्याची जागा नव्हती. पेस फास्ट, एकदम मस्त, खूप धमाल केली आणि एन्जॉय केलं. समीर चौगुलेचे रिंगटोन पण एकदम उत्तम होते. आणि दत्तू आज मला वाटतं बन्याऐवजी दत्तूने एंट्री घेतली की काय.
या.
<laughs> फार सुंदर मजा आली एकंदर परफॉर्मन्स बघून.
जाणून घेऊया मार्क्स. वा वा, साडे अकरा गुण मिळालेले आहेत. क्या बात है. मकरंद दादा.
अ, मला नेहमी असं वाटतं विनोदाची तीच गंमत असते की आपल्याला माहीत असतं, अँटिसिपेटेड विनोद होता हा खरं तर, की सासरा आता फोन करेल आणि पण तरीसुद्धा शेवटपर्यंत त्यातला एक ताजगी जिवंत ठेवणं हे ॲक्टरचंच काम असतं. त्यामुळे गौरव, मागच्या आठवड्यात तू ज्या पद्धतीनं काम केलंस, तू एका वेगळ्या भूमिकेत दिसलास आणि या आठवड्यात वेगळा, तर तुझं टायमिंग अफलातून आहे आणि तू खूप चांगल्या पद्धतीनं आज ते सगळं, म्हणजे ते सगळं एकाच सुरातलं असलं तरीसुद्धा तू फार बेसूर होऊ दिलं नाहीस, हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं. प्रसादनी आणि शिवालीनी आणि दत्तूनी तुला उत्तम साथ दिली. आमच्या समीर चौगुलेचा ध्वनी संकेत अतिशय उत्तम होता आणि मला ते बघून असं वाटलं की गाढवाच्या नाचण्याला ताशा कसाला आणि हनुमानच्या रात्री सासरा उशाला, असं ते तुमचं ते झालं. आणि आणि भंडारीचा जो विनोद होता तो बात है.
वा वा.
मला ते आवडलं. एकंदरीतच तुमचं सगळं गुळपीठ फारच उत्तम.
Thank you sir.
क्या बात है!